अरे तुला कळलं का? रियाने वेगळं घर घेतलं.
हा, अगं पण तिचं भलं मोठं कुटुंब होतं ना.
हो रे, पण त्यांच्यात सारखी भांडणं व्हायची म्हणून स्वतंत्र झाली ती.
स्वतंत्र म्हणजे परकीय अजूनही आपल्यावर अधिपत्य राखून आहेत तर.
म्हणजे?
भारताची खरी ताकद काय सांग बरं?
लोकशाही, विविधतेतील एकता.
हम्म पर्यायाने एकत्र कुटुंब पद्धती हीच आपली खरी शक्ती. इंग्रजांना हे कळलं आणि त्यांनी फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबली.
म्हणजे?
म्हणजे माणसं एकटी करा म्हणजे प्रत्येक जण ग्राहक होईल असं.
नेमकं काय म्हणायचंय तुला?
जितकी घरं जास्त तितकी त्यांची कमाई जास्त.
हो रे, हा विचारच केला नाही मी कधी.
हम्म मला सांग, आपण सणासुदीला खरेदी करतो, त्याचा फायदा?
ऑनलाईन मार्केटवाल्यांना,
हम्म आपण आईच्या हातचं अन्न खायचं टाळतो, त्याचा फायदा?
फूड ॲपवाल्यांना आणि मोटिवेशनल रील्स बघतो.
आजीच्या गोष्टी विसरतो. हा, पाश्चिमात्य जगाने व्यापारासाठी आपली कुटुंब फोडली आणि आपण आधुनिक होण्यासाठी आपलीच ओळख विकली. पंधरा ऑगस्टला आपण औपचारिक स्वातंत्र्य मिळवलं, पण अजूनही आपण वैचारिक पारतंत्र्यात आहोत.
बाप रे, हे इतक्या नकळत होत गेलंय की हेच आयुष्य, हीच संस्कृती वाटत गेली आपल्याला.
हा, मग मला सांग, पंधरा ऑगस्टला कुटुंबापासून वेगळं होणं हे स्वातंत्र्य असू शकतं?